दिसायला जेवढे भारी आहेत ना, खायला त्यापेक्षा सुद्धा भारी आहेत. एक वेळेस नक्की ट्राय करा आणि बनवण्यासाठी खूप कमी साहित्य आणि इझी कमी वेळेमध्ये बनतात हे. तर सगळ्यात अगोदर सोयाबीनला पाण्यामध्ये, म्हणजे थोडंसं असं गरम पाणी आहे, हे गरम पाण्यामध्ये आपल्याला भिजवायचं आहे. एक पाच मिनिट ठेवल्यानंतर गरम पाणी घातल्यानंतर फुगतात हे. आता पाणी आपल्याला हे चांगलं पिळून काढायचं आहे. जास्त पाणी पिळायचं नाही, थोडंसं असं पाणी ठेवायचं, इतकंही नाही. आता मी दाखवल्याप्रमाणे व्हिडिओमध्ये हे सगळं ह्याचं पाणी पिळून काढायचं. ह्याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट, काळी मिरी पावडर, मिरची पावडर, धनिया पावडर, मीठ आणि त्याचबरोबर कॉर्नफ्लोअर घालून आपल्याला हे चमच्यानं किंवा हातानं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ना हे मसाला सगळं ह्याला कोट झालं पाहिजे या सोयाबीनला. आता तेल गरम करायला ठेवायचं अगोदरच आणि एक एक करून अशा प्रकारे सोडायचं. आणि हे कोरडेच आहेत, म्हणजे इतकं चिकट सुद्धा नाहीत जेणेकरून एकमेकाला चिटकतील. आता सगळं चांगलं आपल्याला चमच्यानं असं मिक्स करायचं, जोपर्यंत ते सोनेरी किंवा कुरकुरीत होणार नाही तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं तळून घ्यायचं आणि आपल्याला हे काढायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याचा आवाज किती भारी, म्हणजे एकदम कुरकुरीत. असं सुद्धा खाऊ शकता, मुलांना हे सुद्धा आवडतील, असंही तुम्ही तळून देऊ शकता ग्रेव्ही न बनवता. तर सगळे मी इथं तळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती कोरडे आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर ते तळून घेतल्यानंतर ह्याची ग्रेव्ही बनवण्यासाठी ना आपल्याला एका पॅन किंवा कढईमध्ये एक चमचाभर तेल घ्यायचं आहे. त्यानंतर चिरून बारीक चिरून घेतलेलं आलं लसूण घेतलेलं आहे इथे. आता आपल्याला ना हे हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त सुद्धा आपल्याला गोल्डन ब्राऊन असं करायचं नाही. आता सगळं हे चांगलं थोडंसं परतून घेतल्यानंतर इथे मी एक कांदा मोठा बारीक चिरून घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला आता इथे परतून घ्यायचं आहे. थोडासा कांदा सुद्धा चांगला आपल्याला हे परतून घ्यायचा आहे. आता कांदा चांगलं परतून झालं की मग त्याच्यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायचं, ते सुद्धा चांगलं परतून घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर मोठ्या पीसेसमध्ये चिरून घेतलेले कांदे, सिमला मिरची आणि टोमॅटो ते सुद्धा आपल्याला हलकंसं परतून घ्यायचं आहे, जास्त असं परतवायचं नाही आपल्याला. आता त्यानंतर काही सॉस सुद्धा ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर त्यासाठी मी इथे सगळ्यात अगोदर सोया सॉस घालत आहे, त्यानंतर सेजवान चटणी घालणार आहे याच्यामध्ये. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा हे सुद्धा करू शकता. त्याचबरोबर टोमॅटो केचप किंवा टोमॅटो सॉस घालू शकता तुम्ही. इथे मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही हे कमी जास्त घालू शकता, टोमॅटो सॉस वगैरे कमी जास्त, चिली सॉस सुद्धा घालू शकता तुम्हाला एकदम चटपट पाहिजे असेल, तिखट पाहिजे असेल तर. त्याचबरोबर इथे आणखी थोडं काळी मिरी पावडर आणि आता आपल्याला थोडंसं मीठ सुद्धा ऍडजस्ट करायचं आहे. अगोदर थोडं सोयाबीनमध्ये आपण मीठ घातलेलं होतं, त्यामुळे थोडंसं विचार करून आपल्याला इथे मीठ घालायचं आहे.
तर हे सगळं सुद्धा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला इथे स्लरी घालायची आहे, जे की कॉर्नफ्लोअरमध्ये पाणी घालून मिक्स केलेलं आहे. तर मी इथे दोन वेळेस घातलेलं आहे, कारण थोडंसं पातळ आणि सोयाबीन सुद्धा जास्त होते म्हणून थोडंसं जास्त घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालू शकता तुम्ही. आता हे सगळं स्लरी आपल्याला घातल्यानंतर ना दोन मिनिट शिजून द्यायचं. त्यानंतर ही सोयाबीन जे तळून घेतलेले होते हे घालायचं आणि सगळं चांगलं मिक्स करायचं. परत एखाद मिनिटच आपल्याला ठेवायचं आहे, जास्त शिजू द्यायचं नाही, कारण आपले सोयाबीन ना अगोदर पाण्यातून काढलेले होते, त्यानंतर आपण तळून घेतलेलं आहे. सगळं चांगलं आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इतकंच, जास्त काहीच नाही याच्यामध्ये. आता बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर किंवा कांद्याची पात तुम्ही काही घालू शकता. गरमागरम तुम्ही सर्व केलं ना, मोठ्यापासून मुलांपर्यंत सगळेच आवडीनं खातील. खरं सांगते, इतके आवडतात ना. आता याच्यामध्ये मुलांना बनवत असाल तर तुम्ही हिरवी मिरची वगैरे स्किप करू शकता, काळी मिरी आणि मिरची पावडर तितकंच इनफ आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता किंवा एखाद्या संडे दिवशी तुम्ही म्हणजे तुम्हाला मंचुरियन खायचे असतील तर झटपट हे मंचुरियन बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओमधलं थोडंही काही आवडलं असेल ना तर Pratibha's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हे मंचुरियन कसे वाटले आणि माझ्या पद्धतीने एक वेळेस इझी मेथडनं करून बघा, तुम्हाला आवडले असतील तर नक्की कमेंटमध्ये.